नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री विशेष झणझणी तशी वालाच्या दाण्यांची उसळ चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया तर उसळ बनवण्यासाठी आपण इथे हे पावट्याचे दाणे घेतले आहेत हे बघा म्हणजे पावट्याचे शेंगा असतात ना त्याचे हे दाणे आहेत आणि काही वालाच्या शेंगांचे असे मी मिक्स घेतलेले आहेत तर आज आपण याची उसल बनवणार आहोत त्यासाठी यात मी एक बटाटसुद्धा टाकलेला आहे आता आपण याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि बटाट आणि हे दाणे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत तर आपण तिकडे दाणे शिजत ठेवलेले आहेत तो पण आपण वाटण बनवणार आहोत त्यासाठी तिथे मी घेतलेलं खोबरं कढीपत्ता आणि मिरची ह्याचं आपल्याला बारीक असं आता वाटण करून घ्यायचं आहे जो की उपवासाला आपण कोथिंबीर नाही घालणार आहोत तुम्ही घा तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही घालू शकता फक्त ही मिरचीवरच भाजी केली जाते त्यानंतर कढीपत्ता आणि ओलं खोबरं आता हे आपण बारीक वाटून घेऊया हे बघा इथं आपण असं हे बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे तर हे बघा इथे आपण हे दाणे शिजत लावलेले आहेत ते सुद्धा आपले छान असे शिजलेले आहेत आणि बटाट सुद्धा आपला शिजलेला आहे तुम्हाला मी दाखवते दाणे आपले शिजलेले आहे आता आपण हे काढून घेणार आहोत तर आपण इथे भांड गरम करत ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आपलं तूप मेल्ट झालेलं आहे त्यानंतर एक चमचा जिरं त्याच्यानंतर कडी आणि आता जे आपण वाटण बनवलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आता हे आपल्याला एक दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे तर ही जी उसळ आहे ना दाण्यांची खूप छान लागते आमच्याकडेही महाशिवरात्रीला केली जाते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती केली जातात तर तुमच्याकडे काय करतात हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आता मी ते तूप वापरलं आहे तुपाच्या ऐवजी तुम जर तुम्ही तेल वापरलं तरी जाणार आहे इथे पण दोन तीन मिनटे छान असं परतून घेतलेलं आहे आपण मगाशी अशी दाण्यांमध्ये मीठ घातलेलं आहे आता आपण वाटण घातलेलं आहे त्याप्रमाणे थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे तर हे आपलं झालेलं आहे आता आपण उकडलेले दाणे आणि बटाट याच्यामध्ये घालून घेणार आहोत हे मिक्स करून घेऊया एकदम मस्त होते उसळ आणि लागते सुद्धा छान ही दाण्यांची उसळ नंतर वऱ्यांचा भात आणि आंबा टाकून मस्त अशी खोबऱ्याची चटणी असं आमच्या इथे केलं जातं बघा हे आता आपलं छान असं मिक्स झालेलं आहे आता गॅस कमी करून आपल्याला एक पाच मिनिटं छान अशी वाफ करून घ्यायची तर आपली इथे पाच सात मिनटं झालेली आहे हे बघा छान अशी मस्त वाफ निघालेली आहे थोडीशी मिक्स करून घेऊया हे बघा आपली मस्ताशी झणझणीत उसळ इथे तयार झालेली आहे हे बघा आता आपण ही काढून घेणार आहोत तर इथे आपली झणझणीत अशी वालाच्या दाण्यांची उसळ इथे तयार झालेली आहे तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आणि खूप छान लागते उसर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद